सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. सीपी मुंबईच्या लेखी परीक्षेबद्दल आपण पहिल्या दिवसापासून ते आज तागायत तुमच्यापर्यंत अगदी अप टू डेट सगळी इन्फॉर्मेशन देत आलोय. आणि आताच्या घडीला जसं की सकाळी टेलिग्रामच्या चॅनलवरती मी सांगितलेलं होतं की आपल्याला आता पेपर चेकिंग कधीपासून सुरुवात झाली, आजचा कितवा दिवस आणि अजून किती दिवसात पेपर चेकिंग होईल याची एक संपूर्ण माहिती, आणि त्याचबरोबर की ज्यांची OMR sheet चुकलेले, काल एक व्हिडिओ बनवलेला होता आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला मार्गदर्शन केलेलं होतं की जवळजवळ 13 मुलांना आपण पाठवलेलं होतं आणि त्या मुलांना सक्सेस पण भेटलेलं आहे, त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह पण झालेले आहेत. तदनंतर अजून सुद्धा जवळजवळ तब्बल 30 ते 35 मुलांना परत मार्गदर्शन केलेलं आहे आणि मदत केलेली आहे आपण. अशा पद्धतीने अजूनही मेसेज पडलेले भरपूर त्या बाबतीत. आता त्या विद्यार्थ्यांसाठी एक व्हिडिओ बनवतो आणि त्यांना सांगणार आहे की बाबा कशा पद्धतीने लेटर लिहायचं, कशा पद्धतीने घेऊन जायचं, कुठले कुठले डॉक्युमेंट घेऊन जायचं, उतरायचं कुठं, <clears throat> then taxi कशी करायची, टॅक्सी केल्यानंतर कुठल्या गेटला उतरायचं, उतरल्यानंतर परत गेट पास कसा घ्यायचा, गेट पास घेतल्यानंतर भरती कक्ष 9ला कसं जायचं आणि तिथं काय द्यायचं आणि तिथून परत बाहेर कसं पडायचं, इथपर्यंतची सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार आहे, जे की महाराष्ट्रामध्ये कोणीही देणार नाही, कोणीही देणार नाही, लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्त्वाचा चॅनल आहे, लक्षात ठेवा. 15-16 वर्ष घासलेला आहे, त्यामुळे ह्या गोष्टी इझिली वाटत असतील तर याच्या मागं खूप मोठा हार्डवर्क आहे. सो आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे की पेपर चेकिंगच्या बाबतीत किंवा कशा पद्धतीने प्रोसेस चालू आहे आणि अजून किती दिवस लागतील, ह्या एक विषय. आणि दुसरा विषय OMR sheet चुकले सर मग काय करायचं, कशा पद्धतीने करायचं. जरी तुम्ही एक्झामला क्वालिफाय झाला असाल नसाल किंवा आता देत असाल तर त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे की इन फ्युचरमध्ये आपल्या जर OMR शीटवरती काही चुका झाल्या तर त्याच्यावरती प्रोसेस कशा पद्धतीने आहे, काय करायचं, कसं करायचं, याचं संपूर्ण मार्गदर्शन आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आता करायचं आहे. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक जी आहे ती या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. कारण की जे आता मी अर्ज सांगतोय तो अर्ज आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकून देतोय, तो अर्ज आहे असं बघून आपलं फक्त चेंजेस करा, नाव आपलं, तुमचं काय चुकलंय तेवढं मांडायचं, त्याची झेरॉक्स मारायची आणि घेऊन जायचं, त्याला डॉक्युमेंट काय जोडायचे हे पण सांगणार आणि पटकन जाऊन भरती कक्ष 9ला जे इन्वर्ट आहे त्याला जमा करून यायचं, झालं, ओसी देतात आणि बाहेर पडायचं. अशा पद्धतीने सगळी प्रोसेस स्टेप बाय स्टेप या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायची आहे. तर सीपी मुंबईची लेखी परीक्षा जी पहिल्या सत्रातील झालेली होती, ज्याच्यामध्ये चालक असेल, कारागृह असेल, then constable, म्हणजे 11 आणि 12 तारखेला, आणि तदनंतर 13 तारखेला संध्याकाळी 8 वाजता ऑब्जेक्शन, अँसर की ऑब्जेक्शन, तिथून पुढे 14 तारखेला संध्याकाळी 8 पर्यंत अशी सगळी प्रोसेस झाली. आणि एकंदरीत आलेल्या ऑब्जेक्शनवरती सॉर्टिंग करून त्याच्यावरती जे काही प्रश्न होते ते ऍक्सेप्ट करून तुमच्या घटक वाईज, तुमच्या प्रश्न संचा वाईज तुम्हाला मार्क देण्यात आलेले आहे. इथपर्यंतची सगळी प्रोसेस आता झालेली आहे. आता पुढची प्रोसेस काय करणार, कसं करणार हे सगळं डिपार्टमेंटवरती डिपेंडिंग आहे. तरी सुद्धा कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की काही गोष्टी ह्या चुकलेल्या आहेत आणि ह्याच्याकडे डिपार्टमेंटनं सिरियसली विषय घ्यायला पाहिजे, कारण की मुलांच्या मार्कांमध्ये तफावत झालेली आहे. काही संचामध्ये 2 वाढले, 3 वाढले, 4 वाढलेत, काहीमध्ये 1 वाढलाय, काहीमध्ये काहीच वाढलेलं नाहीत. यामुळे काय होतंय की जे की TCS आणि IBPS जे की सरळ सेवेच्या माध्यमातून नॉर्मलायझेशन मेथड जे आहे असा पेपर झाल्यासारखं वाटतोय. नॉर्मलायझेशन मेथड कधी वापरतात, ज्यावेळी एकापेक्षा जास्त शिफ्टमध्ये पेपर होतात, म्हणजे एका दिवसापेक्षा जास्त दिवसांमध्ये शिफ्टमध्ये जास्तीत जास्त करून पेपर होतात, तिथं नॉर्मलायझेशन मेथड वापरली जाते. सो अशा पद्धतीने इथे एका दिवसामध्ये सगळे पेपर झालेत, त्यामुळं ही मेथड इथं लागू होत नाही. तरी सुद्धा प्रश्नसंचावाईज जे काही प्रश्न चुकलेले आहेत त्याच्यामुळं मुलांमध्ये ही भीती तयार झालेली आहे की मार्क एका संचामध्ये एका घटकामध्ये 2-3 मार्क वाढलेले आहेत, एकामध्ये एकच वाढला आणि एकामध्ये काहीच नाही, अशा पद्धतीची ही तफावत निर्माण झालेली आहे. याच्यावरती आता डिपार्टमेंट काय निर्णय घेणार ते सगळं आता येणारे दिवसच सांगून जातील. सो पेपर चेकिंगच्या बाबतीत मी सांगतोय, पहिल्या अफवा ज्या उठलेल्या होत्या की आता सुधारित आन्सर की येणार ना, डायरेक्टली कट ऑफ येणार आहे किंवा तुमचे मार्क येतील, अशा पद्धतीने सांगितलेलं XYZ व्यक्ती कोणी असतील ते लगेच पोरं पिटतात मला, सर अशा पद्धतीने असं असं केलंय, असं असं आहे. मी त्यांना सांगितलं होतं की सुधारित आन्सर की येणार म्हणजे येणार, आणि जोपर्यंत सुधारित आन्सर की येत नाही तोपर्यंत पेपर चेकिंगला परमिशनच नाही, म्हणजे जातच नाही पुढे स्टेप्स, लक्षात ठेवा. समजलं काय म्हणतोय? सुधारित आन्सर की आले आणि लगेच पटकन आता पेपर चेकिंग चालू झालेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता स्टेप बाय स्टेप सगळ्या प्रोसेस तुम्हाला मी वेळोवेळी सांगत येतोय, तर त्याच पद्धतीने काय होतात तर अजूनही सांगतोय की विद्यार्थ्यांच्या सोबत राहून एकदम जमीन लेवल लावून काम करतोय, हवेत जायची गरज नाही. हवेत जाण्यासाठी आता तयार आहे पण जाणार नाही, आणि विद्यार्थ्यांसाठी बोललोय, विद्यार्थ्यांच्या हिताचे निर्णय आपण घेणार, त्यांच्या सोबत राहणार, त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार, अशा पद्धतीने सगळी प्रोसेस आपण घेतलेली आहे. आणि यापुढे जरी 30 वर्ष झाली, 40 वर्ष झाली तर ह्याच मताचा मी राहणार, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं आताच्या घडीला जे की सुधारित आन्सर की आली, अंतरिम आन्सर की लक्षात ठेवायचं, तर ती प्रोसेस पूर्ण झाली आणि आता पेपर चेकआउटला सुरुवात झाली आहे. आजचा दुसरा दिवस आणि अजून पेपर किती दिवस लागतील चेकआउटला तुम्हाला सांगतो की जवळजवळ 42-44 हजार प्लस हे पेपर चेकआउट करायचे आहेत. आणि हे काम कोणी मनुष्य किंवा एक पर्सन करणार नाहीये, हे काम कम्प्युटरवरती होणार, लक्षात ठेवायचं. समोर काय म्हणतोय, त्यामुळं तुम्ही जे OMR शीटवरती डाटा भरलेला चुकीचा असेल कदाचित, तर मग प्रॉब्लेम यायला नको म्हणून काही मुलांना आपण मदत केलेली आहे, ती मदत मी पुढे सांगणार आहे. पण आताच्या घडीला की पेपर चेकआउट हे कम्प्युटर करणार आहे, त्यामुळे तुम्ही जे इनपुटला दिलेला आहात, जे तुमच्या OMR शीटवरती दिलेला आहात, ते जर चुकीचं किंवा जर आकडा डिजिट वगैरे चूक झालेले असतील, प्रश्नसंचच लिहायला नसेल किंवा अशा पद्धतीने काय प्रॉब्लेम आले असतील, तर मग ते चेकआउट कसं करणार? एखादा माणूस म्हणू शकतो बाबा होय वरती त्यांना आसन क्रमांक लिहिलेला आहे, बैठक व्यवस्था किंवा बैठक क्रमांक लिहिलेला आहे आणि खाली एखादा गोल राहिलेला आहे, चुकून वर खाली झालेला आहे, समजू शकतो. मग कम्प्युटरचा काय विषय, कम्प्युटरचा काय विषय, त्याला काय भावना वगैरे काय नसतात, लक्षात ठेवा. जे तुम्ही पेपर टाकाल तो रिझल्ट पुढे देईल तो. अशा पद्धतीनं आताच्या घडीला पेपर चेकिंग सुरू झालेले आहे आणि अजूनही जवळजवळ 4 ते 5 दिवस या पेपर चेकिंगला जाणार, लक्षात ठेवायचं. एकदम तगडा बंदोबस्त लावलेला आहे, प्रॉपर नियोजन सुरू आहे, कोणत्याही पद्धतीनं काही इथं चुकीचं काही सुरू नाही, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे मुलांच्या मनामध्ये भीती आहे की काय होईल का, अजिबात नाही, कोणी पर्सन पेपर चेक करणार नाही, हे सगळं कम्प्युटरवरती आणि फेअर होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. समजलं काय म्हणतोय? सो पेपर चेकिंगला चालू झालेला आहे दुसरा दिवस, अजून 4 दिवस तरी लागतील, कारण की 42-44 हजार प्लस पेपर चेकआउट करायचे आहेत आणि एकदम स्पीडमध्ये करून चालत नाही. इझिली प्रोसेस आणि स्टेप बाय स्टेप ह्या प्रोसेस होत जातील. पण आताच्या घडीला अजून 4 दिवस म्हणजे 25 तारीख आज, इथून पुढे 4 दिवस म्हणजे 29 पर्यंत, 29 तारखेच्या दरम्यान किंवा त्याच्या अलीकडं अशा पद्धतीने हे पेपर चेकआउट होईल, लक्षात ठेवायचं. म्हणजे हा महिना असाच जाईल आणि तदनंतर मग पुढची प्रोसेस सुरू होईल, एवढं लक्षात ठेवायचं. समजलं? पहिली गोष्ट की कशा पद्धतीने काय झालंय, स्टेप बाय स्टेप सगळ्या प्रोसेस सांगितल्या, नंतर OMR शीटचा सांगितला विषय, पेपर चेकआउटचा विषय सांगितला आणि पेपर अजून सुद्धा किती दिवस लागतील हे पण तुमच्यासमोर सांगितलेलं आहे. आता दुसरा विषय खूप महत्वाचा की सर OMR sheet आम्ही भरत असताना आमची बैठक किंवा सीट नंबर, केंद्र क्रमांक वगैरे वगैरे सगळं चुकलेलं आहे वगैरे असा प्रश्न आलेला आहे मुलांचा. त्याच्यामध्ये मग मुलांना करायचं काय? आतापर्यंत जवळ 70 ते 80 मुलांना आपण मदत केली, मग परत आणि प्रश्न पडला तेवढी की प्रत्येकाला जर सगळं रिप्लाय देत बसायचं म्हटलं तर दिवस जाईल माझा अशा पद्धतीनं. आणि कटऑफचे सुद्धा व्हिडिओ मेसेज पडलेत मुलांचे, खूप आतुरता लागले मुलांना, 10-10 मेसेज, 20-20 मेसेज पडलेत, 2-2 3-3 दिवस झाले मुलं वाट बघतात. सो माझ्या वेळेतनं वेळ काढून रिप्लाय देतोय. सो प्रत्येक मुलांचा विषय असतो की त्याला एका सरळ जर एकदा सांगितलं तर ते परत परत त्याच्यावरती प्रश्न विचारतो आणि तिथंच वेळ जातोय भरपूर प्रमाणात आणि त्याला इग्नोर करू की तो चिडून बसतो. अशा पद्धतीची प्रोसेस झाल्या मुलांची. एकच सांगितलं की तुमचं नाव सांगा, तुमची कास्ट सांगा, किती जागा ते सांगा, फिजिकलला किती पडले सांगा, लेखीला किती पडतात सांगा आणि एकूण टाका, मी तुम्हाला सांगतो. तर पहिला फक्त नाव टाकतोय, पहिला हॅलो म्हणतोय, नंतर नाव टाकतोय, मग कास्ट मी विचारणार, मग कास्ट सांगतोय, मग समांतर यस असेल तर यस, कुठला आहे मग विचारायचं. मग अशा पद्धतीने 3-4 मिनिटं एका विद्यार्थ्याला जायला लागले, एका विद्यार्थ्याला. सो बाकीच्यांचं नुकसान होतंय. सो रिप्लाय द्यायला मी सुरू केले, काही टेन्शन घेऊ नका, जेवढं जमेल तेवढं 100% करेन, लक्षात ठेवायचं. थोडंसं सांभाळून घ्या आपल्याला, एवढा विषय की एवढा फ्री विषय नाहीये. सो जेवढं जमेल तेवढं तुमच्यासाठी नक्कीच करेन, नक्कीच म्हणजे नक्कीच. आता आपण बघूयात की अर्ज कसा करायचा आहे. OMR शीटवरती काय काय चुकले तुमचं असेल तर काय करायचं एवढं सांगतोय, कसं जायचं हे पण सांगतो, आतमध्ये गेल्यानंतर काय करायचं हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. पहिला आपण आता अर्ज कसा करायचा हे सांगतो आणि जाताना कुठले डॉक्युमेंट घेऊन जावे लागतील कंपल्सरी हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. वरती लिहायचं विनंती अर्ज, म्हणजे A4 size page जे असते जिथं लाईन नसतं तसं पेज घ्यायचं, विनंती अर्ज लिहायचं वरती, उजवीकडे लगेच दिनांक लिहा, दिनांक तुमची काय असेल ते लिहायची, ज्या दिवशी तुम्ही जमा करणार त्या दिवशी दिनांक लिहा. डाव्या साईडला खाली कोपऱ्यात लगेच की प्रति पोलीस आयुक्त मुख्यालय 2 आणि त्याच्या खाली मुंबई, अशा पद्धतीनं आपल्याला हे करायचं आहे. नंतर अर्जदार म्हणून लिहायचं सेंटरला बरोबर, तुमचं नाव काय असेल ते लिहायचं, तुमचा पूर्ण ऍड्रेस लिहायचं, तालुका लिहायचा, जिल्हा लिहायचा आणि पिनकोड लिहायचा. अशा पद्धतीनं अर्जदार म्हणून पूर्ण प्रोसेस करा. अर्जदार म्हणून तुमचं नाव, तुम्ही कुठं राहताय, मुक्काम पोस्ट वगैरे सगळं, तालुका, जिल्हा आणि पिनकोड अशा पद्धतीने सगळं लिहायचं आहे. त्याच्या खाली लगेच विषय घ्यायचा आहे. तर विषय कशा पद्धतीने असेल, मुंबई पोलीस शिपाई लेखी परीक्षेतील उत्तरपत्रिकेवर लिहिलेल्या अपुरी माहिती कळवण्याबाबत. उत्तरपत्रिकेवरती जी अपुरी माहिती आहे ती कळवण्याबाबत ही विषय लिहायचा. परत सांगतो विषयामध्ये, मुंबई पोलीस शिपाई लेखी परीक्षेतील उत्तरपत्रिकेवर लिहिलेली अपुरी माहिती कळवणीबाबत आणि खाली त्याच्या इन ब्रॅकेट काही तुमची चूक असेल ती लिहा. म्हणजे आता इथं कसं लिहिलंय, उत्तरपत्रिका डी प्रश्नसंचानुसार तपासणे बाबत. आता ह्या माझा विद्यार्थी होता, हा तर टॉपर येणार आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये SEBCतून, तर लक्षात ठेवायचं. तर याच्यामध्ये त्यांनी लिहिलंय की डी प्रश्नसंचानुसार लिहावे, म्हणजे तपासावी, कारण की त्यानं डी प्रश्नसंच लिहायलाच नाही आणि खाली ते सर्कल गोल करायलाच नव्हता. सो त्यानं हा प्रश्न तो ब्रॅकेटमध्ये खाली लिहिलेला आहे. आता त्याच्या खाली बरोबर महोदया म्हणून लिहायचं, लगेच सादर प्रणाम म्हणून लिहायचं आणि खाली त्याच्या बरोबर बघा काय म्हणतोय, मी जे काही नाव असेल ते लिहायचं. मुंबई पोलीस शिपाई लेखी परीक्षेला पात्र झालो होतो, त्यामध्ये मला 12/1/2025 रोजीच्या तुमचं जे डेट आहे एक्झामची, चालक असेल कारागृह तर असेल तर 11 तारीख आहे, कॉन्स्टेबल असेल तर 12 तारीख आहे. सो इथं 12 तारीख आपण लिहिलेली आहे. तर 12/1/2025 रोजीच्या मुंबई पोलीस शिपाई लेखी परीक्षेला डी हा प्रश्नसंच प्राप्त झाला होता. तुम्ही तुमचा प्रश्नसंच लिहू शकताय, डी हा प्रश्नसंच किंवा सी बी काय झाला असेल ते असेल, हा प्राप्त झाला होता. हा कंपल्सरी सगळ्यांना तुमचा प्रश्नसंच कोणता होता ते लिहायचा आहे. परंतु त्याच्यामध्ये जे काही गोष्टी आहेत, परंतु दुर्लक्ष आणि गडबडीमुळे मी उत्तरपत्रिकेवरती डी हा प्रश्नसंच लिहायचा आणि यासाठी डी हा गोल छायांकित करायचा विसरून गेलो. हा विषय खूप महत्वाचा आहे. आणि दुसरी गोष्ट खूप महत्वाची, 12/1/2025 रोजीच्या मुंबई पोलीस शिपाई जे मग सांगितलं, तिथं तुम्ही शिपाई असेल तर शिपाई, 11 तारखेचा कुठला असेल, कारागृह असेल तर कारागृह पोलीस असं लिहा किंवा चालक पोलीस अशा पद्धतीनं घटक लिहा, घटक लिहायला विसरू नका, ठीक आहे. आणि तदनंतर मग त्यांनी काय सांगितलंय, तर रोजीच्या मुंबई पोलीस शिपाई लेखी परीक्षेला डी हा प्रश्नसंच प्राप्त झाला होता, परंतु दुर्लक्ष आणि गडबडीमुळे मी उत्तरपत्रिकेवर डी हा प्रश्नसंच लिहायचा आणि यासाठी डी हा कोल छायांकित करायचा विसरून गेलो, त्याबद्दल मला खेद आहे आणि कृपया यासाठी मला क्षमा प्राप्ती आहे. हा झाला पहिला पॅसेज, समजलं. आता दुसरा पॅसेज बघा. माझी नम्र विनंती आहे की मला प्रश्नपत्रिका डी संच मिळाली होती आणि कृपया माझी उत्तरतालिका डी प्रश्नसंच नुसार तपासली जावी, ही नम्र विनंती आहे. थोडक्यात झालं, हा डी संच किंवा बी संच किंवा संचच लिहायला चुकलाय किंवा संच आलेला एक होता आणि दुसरंच लिहिलंय, अशा पद्धतीने हा एका डी संचाचा प्रश्नसंचाचा हा अर्ज आहे. तर तुमचं काय असेल तर बैठक क्रमांक असेल, तर तुम्ही वरती लिहिताना बैठक क्रमांक परफेक्ट लिहिलेला असाल, खाली गोल करताना चुकीचा केला असेल तर तसं नमूद करा तिथं आणि मग ते त्या पद्धतीने करा. आणि माझा या या सीट नंबरनुसार क्वेश्चन पेपर किंवा तुमची उत्तर तालिका जी आहे ती तपासली जावी, ही नम्र विनंती. सीट नंबर टाकायचा आहे, माझा हा सीट नंबर होता पण गडबडीमुळे किंवा घाई गडबडीत अशा पद्धतीने लिहा, त्याच्यामध्ये जसं की ह्या अर्जामध्ये दिलेलं होतं त्याच पद्धतीने काय करायचं आहे तुम्हाला, अशा पद्धतीने लिहायचं की आमची बैठक क्रमांक हा होता आणि गोल करताना चुकीचा झाला असून माझा बैठक क्रमांक हाच असून मला ह्या बैठक क्रमांकानुसार माझा प्रश्नसंच जो असेल त्यानुसार उत्तर तालिका तपासली जावी, ही नम्र विनंती. अशा पद्धतीने करायचं, बाकी काही विषय नाही. आणि एक जर चुकी असेल थोडक्यात तर एवढं काय वाटणार नाही. पण जास्त चुका केला असेल तर मग ह्या गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील आणि तुम्हाला जावं लागेल. कुठं जायचं, कसं जायचं हे तुम्हाला पुढे सांगेल मी. पण आताच्या घडीला अर्ज कसा करायचा हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे आणि हा अर्ज जो आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकून देतोय. त्यासाठी पहिला एक काम करावं लागेल, चॅनल सबस्क्राईब करून पहिली स्टेप, दुसरी स्टेप या व्हिडिओच्या खाली जायचं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहेत, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही जे काही टेलिग्राम चॅनल असेल 2-3 ते सगळं जॉईन करा आणि त्या तिन्ही टेलिग्राम चॅनलवरती ही PDF किंवा हा फोटो आपण टाकून देतोय. तुम्ही त्याच पद्धतीनं तुमचं फक्त बेसिक ॲड्रेस, तुमचं नाव, तुमचं कोणता हे होता घटक होता ते लिहून काय चुकलं ते लिहा आणि काय करायला पाहिजे त्यांनी ते लिहा आणि जमा करा. ठीक आहे. आता ही झाली दुसरा पॅराग्राफ. तिसरा म्हणजे खाली थोडक्यात डाव्या साईडला कोपऱ्यात लिहायचं, माझी माहिती खालीलप्रमाणे लिहायचं. परत खाली तिथे लिहायचं की नाव लिहायचं काय असेल ते तुमचं, त्याच्यामध्ये तुमचा सीट नंबर लिहायचा, सेंटर कोड जो आहे जो तुमच्या हॉल तिकीटवरती होता, बरोबर, सेंटर कोड जो आहे तुमच्या हॉल तिकीट होता ते लिहायचं आहे. नंतर ऍप्लिकेशन नंबर तुमच्या ऍप्लिकेशन फॉर्मवरती जो असतो तो ऍप्लिकेशन नंबर जो 110 अशा पद्धतीने सुरुवात होतो ते लिहायचा आहे. Then तुमची ईमेल ID लिहायची पूर्णपणे आणि then तुमचा मोबाईल नंबर, मोबाईल नंबर 2 टाका, 2 नंबर टाका. एक जर नंबर असेल तर मम्मीचा, बाबांचा वगैरे, आईचा, भावाचा, बहिणीचा अशा पद्धतीनं 2 नंबर टाका ऑब्लिक करून, 1 आणि 2 नंबरला अशा पद्धतीने टाका आणि खाली लिहायचा आपला नंबर, तुमचं नाव लिहा आणि तिथं सही करा, अशा पद्धतीने करा. मग हे आता घेऊन जायचं कसं, आता हा झाला अर्ज कसा करायचा. आता हा अर्ज झाल्यानंतर तुम्हाला आता हे घेऊन जायचं आहे. तुम्ही कुठूनही बाहेर पडा महाराष्ट्राच्या कोपऱ्यातून, तुम्हाला CSMT ला उतरावं लागेल. म्हणजे दादरच्या पुढचं जे मोठं स्टेशन आहे त्या CSMT स्टेशनला, रेल्वे स्टेशनला उतरायचं, तिथून बाहेर पडायचं आणि तिथं कुणालाही विचारायचं, रिक्षावाल्याला, रिक्षा किंवा टॅक्सीवाल्यांना, टॅक्सीवालेच असतात जास्त करून, तर टॅक्सीवाल्यांना विचारायचं की इथं CP ऑफिसला मला जायचं आहे, तिथं मला मेन गेटला उतरायचं आहे. ते काय असेल तुमचे 30-40 रुपये वगैरे घेतील आणि मेन गेटला नेऊन तुम्हाला सोडतील. मेन गेटला उतरल्यानंतर तुम्हाला आतमध्ये जात असताना तुम्हाला आधार कार्ड हे कंपल्सरी असेल. तुमचं आधार कार्ड बंधनकारक असणार किंवा तुमच्याकडे आयडेंटिटी असणं गरजेचं आहे, त्याशिवाय CP ऑफिसला एंट्री मिळत नाही. ठीक आहे. तिथं गेल्यानंतर तुमचं आधार कार्ड वगैरे बघतील आणि तुमचा मुद्दा वगैरे लिहून घेतील आणि त्याच पद्धतीने तुम्हाला गेट पास देतील थोड्या वेळात लगेच. गेट पास दिल्यानंतर गेट पास घ्यायचा आहे, तुमचा जो अर्ज असेल तो अर्ज घ्यायचा आणि अर्ज घेऊन तुम्हाला तुमच्या जिथं सांगतील त्या पद्धतीनं ते वे सांगतात की इकडं जावा, असं वळा, तिकडं जावा, अशा पद्धतीने जावा, पहिला फ्लोअर, ग्राउंड फ्लोअर अशा पद्धतीने जायचं आहे. आणि भरती कक्ष 9ला जायचं आहे आणि भरती कक्ष 9ला गेल्यानंतर तिथं इन्व्हर्ट जे असतं ते इन्व्हर्टला हे सगळं तुम्हाला जमा करायचं आहे. आणि जमा केल्यानंतर मग त्यांनी पोच म्हणून काही गोष्टी देतात ते तुम्हाला मी सांगतोय. तुमचा जो अर्ज असेल त्या अर्जावरती अर्जाची एक झेरॉक्स किंवा 2 झेरॉक्स घेऊन जावायचे. जो मगापासून अर्ज सांगितला त्याची एक झेरॉक्स किंवा 2 झेरॉक्स घेऊन जावा. आता त्यांनी काय करतात रिमार्क बघा, स्वीकारले म्हणून देतात 22/1/2025, त्यांची सही असते, लिपिक म्हणून असतात, कक्ष 9 भरती कक्ष, अशा पद्धतीने स्वीकारले म्हणून शिक्का देतात आणि तो तुम्हाला घेऊन जायचा. इन फ्युचरमध्ये जर तुमची उत्तर तालिका चेंज किंवा चेक नाही झाली, तुम्हाला जर मार्क झिरोच पडले तर तुम्ही याच्यावरून दावा करू शकता. एवढ्या सोप्या गोष्टी नाही आहेत तर सुद्धा आपण सोप्या करून सांगितलं.
कारण की एक एक मुलाने किती घासलेलं असते हे आम्ही उघड्या डोळ्याने बघितलेलं असते. म्हणून ही सगळी धडपड आहे ही यांच्यासाठी आहे, ही तुमच्यासाठी लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? सो हा अर्ज केल्यानंतर हा अर्ज तुम्हाला घेऊन जायचा आहे. अर्जासोबत डिटेल्स सांगा आणि अर्जासोबत डॉक्युमेंट काही लागत नाही तरी सुद्धा सांगतोय तुमचं ग्राउंडचं हे हॉल तिकीट, लेखीचं हॉल तिकीट आणि तुमचा ऍप्लिकेशन अर्ज, अशा पद्धतीने सगळे डॉक्युमेंट तुम्ही घेऊन जावा सोबत, त्याची झेरॉक्स मारून. लागत नाही तरी सुद्धा कोण विचारलं काय प्रूफ आहे तुझ्याकडे वगैरे वगैरे तर तुम्हाला हे दाखवायला पाहिजे, लक्षात ठेवा. समजलं? सो अर्जाची एक झेरॉक्स घ्या, कारण की झेरॉक्सवरती तुम्हाला ओसी देतात तिथे, ती ओसी घेऊन जपून ठेवायचं आहे, जपून ठेवायची ओसी. आणि मग इन फ्युचरमध्ये जर चेकआउट नाही झालं त्याच्यावरून आपण दावा करू शकतोय. चेक झाले तर अतिशय उत्तम, कारण की एवढी मदत कोणीही करणार नाही, एवढी मदत कोणीही करणार नाही. सो जिथून तुम्ही असाल तिथून बाहेर पडायचं आहे. या 2 दिवसामध्ये, एक दिवसामध्ये 2 दिवसामध्ये ह्या सगळ्या प्रोसेस करा. तिथल्या स्टाफला त्रास देऊ नका, त्यांनी सांगतात त्या पद्धतीने प्रोसेस करा, काही प्रॉब्लेम नाही. आणि सगळे स्टाफ हे सपोर्टिव्ह असतात, हेल्पिंग करतात, टेन्शन घ्यायची गरज नाही. मी सांगितल्या पद्धतीनं जावा आणि एंट्री गेट आहे तिथून एंट्री करा, गेट पास काढा, आतमध्ये जावा, अर्ज द्या, ते ओसी देतील ते ओसी घ्या आणि बाहेर पडा. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीने आणि जाता येता काळजी घ्या फक्त. ट्रेनमध्ये असून किंवा की धावपळीचं जीवन आहे, गर्दी भरपूर असते, ऍक्सिडेंटचं प्रमाण जास्त आहे, रेल्वे अपघात जास्त आहे, चोरी असेल, ह्या प्रमाण भरपूर आहे, लक्षात ठेवा. 4-4 वर्ष आम्ही तिथे काढलेले आहेत, मलाही माहिती आहे सगळ्या गोष्टी. त्यामुळे विनंती करतोय कुणीही गडबड करू नका, कारण की वर्दीपेक्षा आम्हाला तुम्ही प्रिय आहात, बाकी नंतरच्या गोष्टी आहेत. समजलं काय म्हणतो? येता जाता फक्त काळजी घ्यायची आहे. तुमचं मोबाईल, पाकिट, सोनं, दागिने काय असेल ते सगळी काळजी घ्या. जाता जाता कधी मारलं कळत नाही, लक्षात ठेवा. समजलं? सो अशा पद्धतीने प्रोसेस करा, तुम्हाला सगळी मदत माझ्यामध्ये 100% मिळाली असेल. आणि हा जो अर्ज आहे तो अर्ज टेलिग्राम चॅनलवरती टाकून देतोय, पटकन ॲज it is भरा. त्यातली जी थोडक्यात माहिती आहे ती चेंज करा, तुमचं नाव बिव, पिनकोड, ॲड्रेस, जिल्हा, तालुका वगैरे चेंज करा. तुमचा मुद्दा आहे त्याच्यावरती लिहा आणि ह्याप्रमाणे माझी चेकआउट करा असं लिहा. डाव्या कोपऱ्याला खाली माझी माहिती खालीलप्रमाणे असेल लिहा, पूर्ण नाव लिहा, ऍप्लिकेशन नंबर लिहा, सीट क्रमांक लिहा, त्याच पद्धतीने सेंटर कोड नंबर लिहा, ऍप्लिकेशन नंबर आणि त्याच पद्धतीने ईमेल ID आणि मोबाईल नंबर, अशा पद्धतीने सगळी प्रोसेस करा. उजव्या साईडला खाली कोपऱ्यात आपला आपला नंबर किंवा आपला आदरणीय काय असेल ते लिहा आणि त्याच्यामध्ये सही करा. संपला विषय. हेच एक झेरॉक्स मारा, झेरॉक्स वर घेऊन जावा. तुम्ही जे मेन अर्ज द्याल त्याच्या अर्जाची झेरॉक्स होती सही शिक्का देतील आणि ते तुम्हाला ओसी म्हणून पाठवतील. झालं, एवढी प्रोसेस करून घ्या, तुम्हाला कोणत्याही पद्धतीने प्रॉब्लेम येणार नाहीये. ठीक आहे. सगळ्या प्रोसेस काय आला असतील तर एक विनंती करतोय की पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि याच्या पुढची मोफत माहिती अशाच पद्धतीने तुम्हाला पाहिजे असेल तर लवकर लवकर टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. शेवटी आदरणीय सर्व विद्यार्थ्यांना एक महत्वाची गोष्ट की ज्यांची ज्यांची म्हणतोय की तिन्ही घटक संपून गेलेले आहेत, म्हणजे शिपाई असेल, त्या पद्धतीनं चालक असेल किंवा SRPF असेल, अशा पद्धतीनं सगळं गेले तुमचं आणि फक्त कारागृह राहिले पुण्याचं. त्या विद्यार्थ्यांसाठी सांगतोय आपले लवकरच फिजिकल ऑनलाईन बॅच सुद्धा 15 दिवसांमध्ये कसं सक्सेस मिळवायचं हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. आणि त्याच पद्धतीनं जी की लेखीची फास्टॅग आहे पुण्याची, ती सुद्धा PDF आपल्याकडे अवेलेबल आहे. 2450 प्रश्न आहेत, 99मध्ये आपण देतोय पूर्ण महाराष्ट्रामध्ये. सो ज्यांना ज्यांना PDF हवी असेल त्यांनी त्यांनी या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिला आहे त्याच्यावरती पटकन मेसेज करा आणि लवकर लवकर संधीचं सोनं करायचं आहे. काही दिवसच बाकी आहेत पुण्याच्या ग्राउंडला याची नोंद घ्यायची आणि लेखीसाठी लय तर 1 ते सव्वा महिना बाकी आहे. तो सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.